नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण भारतातील सर्वात पहिल्या स्थापन झालेल्या गोष्टी बघणार आहोत. तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर आमचं यूट्यूब चॅनल नक्की जॉईन करा आणि फ्रीमध्ये अभ्यास करा. प्रश्न एक आहे, भारतातील पहिली संत्रा वायनरी कोठे आहे? तर याचं उत्तर आहे सावरगाव, नागपूर. भारतातील पहिले पुस्तकांचे गाव कोणते? तर भारतातील पहिले पुस्तकांचे गाव भिलार, जिल्हा सातारा. भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? तर भारतातील पहिले वृत्तपत्र the Bengal gazette सतराशे ऐंशी साली सुरू झाले होते, the Bengal gazette. भारतातील पहिले हरित शहर कोणते? तर याचं उत्तर आहे आगरतला, त्रिपुरा. भारतातील पहिले हरित शहर आगरतला, त्रिपुरा. भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र कोणते? तर याचं उत्तर आहे मुंबई. एकोणावीसशे सत्तावीस साली सुरू झाले. भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र मुंबई, एकोणावीसशे सत्तावीस. भारतातील पहिले दूरदर्शन केंद्र कोठे सुरू झाले? तर याचं उत्तर आहे दिल्ली. भारतातील पहिले आधार गाव कोणते? तर याचं उत्तर आहे टेंभुर्ली, नंदुरबार. आठ नंबरचा प्रश्न आहे, भारतातील पहिली फूड बँक कोठे आहे? तर याचं उत्तर आहे दिल्ली. भारतातील पहिली फूड बँक दिल्ली या ठिकाणी आहे. नऊ नंबरचा प्रश्न आहे, भारतातील प्रथम ई कॅबिनेटचा वापर करणारे राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. भारतातील प्रथम ई कॅबिनेटचा वापर करणारे राज्य आहे आंध्र प्रदेश. भारतातील पहिले जैवसांस्कृतिक पार्क कोठे आहे? तर याचं उत्तर आहे भुवनेश्वर. भारतातील प्रत्येक राज्यात महिला न्यायालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? आंध्र प्रदेश. भारतातील पहिले न्यायालय कोठे आहे? कोलकाता. भारतातील पहिले बाल न्यायालय कोठे आहे? दिल्ली. भारतातील पहिले महिला न्यायालय कोठे आहे? आंध्र प्रदेश. भारतातील पहिले रॅगिंग विरोधात कायदा करणारे राज्य तामिळनाडू. भारतातील पहिले हवामान संशोधन केंद्र कोठे आहे? पुणे. भारतातील पहिले हवामान संशोधन केंद्र पुणे या ठिकाणी आहे. सतरा नंबरचा प्रश्न, भारतातील पहिली ऑनलाईन ब्रेल लायब्ररी कोठे आहे? मुंबई या ठिकाणी आहे. भारतातील पहिली ऑनलाईन ब्रेल लायब्ररी मुंबई या ठिकाणी आहे. अठरा, भारतातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते? तर भारतातील पहिले कृषी विद्यापीठ आहे जी पी पंत कृषी विद्यापीठ, पंतनगर, उत्तर प्रदेश. भारतातील पहिले सोलर सिटी मलकापूर, जिल्हा सातारा. भारतातील पहिले सोलर सिटी मलकापूर, सातारा. भारतातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? तर याचं उत्तर आहे कर्नाळा, रायगड. भारतातील पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा, जिल्हा रायगड. भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र कोणते? तर याचं उत्तर आहे the Bengal gazette. सतराशे ऐंशी साली ते सुरू झाले.
बावीस नंबरचा प्रश्न, भारतातील पहिले मराठी वर्तमानपत्र कोणते? उत्तर आहे दर्पण. भारतातील पहिले मराठी वर्तमानपत्र दर्पण. तेवीस नंबरचा प्रश्न, भारतातील पहिले वायफाय सुविधा देणारे राज्य कोणते? उत्तर आहे आंध्र प्रदेश. भारतातील पहिले वायफाय सुविधा देणारे राज्य आंध्र प्रदेश. भारतातील पहिले पर्यावरण ग्राम इको व्हिलेज कोणता? तर याचं योग्य उत्तर आहे काटेवाडी. भारतातील पहिला पर्यावरण ग्राम इको व्हिलेज आहे काटेवाडी. भारतातील पहिले जनसुरक्षा कायदा करणारे राज्य कोणते? आंध्र प्रदेश. भारतातील पहिले जनसुरक्षा कायदा करणारे राज्य आंध्र प्रदेश. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, भारतातील पहिले अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. भारतातील पहिले अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे राज्य महाराष्ट्र. सत्तावीस, भारतातील पहिला निर्मल जिल्हा कोणता? उत्तर आहे कोल्हापूर. भारतातील पहिला निर्मल जिल्हा कोल्हापूर. भारतातील पहिली हॉर्टिकल्चर रेल्वे कोठे सुरू झाली? तर याचं उत्तर आहे भुसावळ आजपूर. भुसावळ ते आजपूर. भारतातील पहिली हॉर्टिकल्चर रेल्वे भुसावळ ते आजपूर. पुढचा प्रश्न आहे एकोणतीस नंबरचा, भारतातील पहिले व्यसनमुक्ती साहित्य संमेलन कोठे भरले होते? याचं उत्तर आहे पुणे या ठिकाणी. भारतातील पहिले व्यसनमुक्ती साहित्य संमेलन पुणे या ठिकाणी भरले होते. तीस नंबरचा प्रश्न आहे आपला, भारतातील पहिली ई जी पी एफची सुरुवात कोठे झाली? तर याचं योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. भारतातील पहिली ई जी पी एफची सुरुवात अरुणाचल प्रदेश येथे झाली. एकतीस, भारतातील पहिले मुक्त कृषी विद्यापीठ कोणते? याचं उत्तर आहे नागपूर. भारतातील पहिले मुक्त कृषी विद्यापीठ नागपूर. भारतातील क्रीडा धोरण राबविणारे पहिले राज्य कोणते? महाराष्ट्र. भारतातील क्रीडा धोरण राबविणारे पहिले राज्य आहे महाराष्ट्र. भारतातील पहिली राष्ट्रीय सागर अकादमी कोठे आहे? तर उत्तर आहे चेन्नई. भारतातील पहिली राष्ट्रीय सागर अकादमी चेन्नई या ठिकाणी आहे. भारतातील युवा धोरण राबविणारे राज्य कोणते? उत्तर आहे महाराष्ट्र. भारतातील युवा धोरण राबविणारे पहिले राज्य आहे महाराष्ट्र. भारतातील पहिले क्रिकेट संग्रहालय ब्लेड्स ऑफ ग्लोरी कोठे आहे? तर उत्तर आहे याचं पुणे. भारतातील पहिले क्रिकेट संग्रहालय ब्लेड्स ऑफ ग्लोरी पुणे या ठिकाणी आहे.
भारतातील पहिले विशेष व्याघ्र संरक्षण दल तैनात करणारे राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे कर्नाटक. भारतातील पहिले विशेष व्याघ्र संरक्षण दल तैनात करणारे राज्य आहे कर्नाटक. भारतातील पहिल्या वाघांच्या रेडिओ कॉलरिंगचा प्रयोग करणारा व्याघ्र प्रकल्प कोणता? याचं उत्तर आहे ताडोबा, चंद्रपूर. भारतातील पहिल्या वाघांच्या रेडिओ कॉलरिंगचा प्रयोग करणारा व्याघ्र प्रकल्प आहे ताडोबा, चंद्रपूर. भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य कोणते? उत्तर आहे हिमाचल प्रदेश. भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य कोणते? हिमाचल प्रदेश. भारतातील पहिली इलेक्ट्रिक धूर न सोडणारी बस कोठे सुरू झाली? उत्तर आहे बंगलोर. भारतातील पहिली इलेक्ट्रिक धूर न सोडणारी बस बंगलोर या ठिकाणी सुरू झाली. भारतातील पहिले नोटा नकाराधिकार स्थानिक स्वराज्य निवडणुकीत उपलब्ध करून देणारे राज्य कोणते? उत्तर आहे महाराष्ट्र. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे, भारतातील पहिला घनकचऱ्यापासून ऊर्जा निर्मिती प्रकल्प कोठे आहे? तर याचं उत्तर आहे पुणे मनपा, म्हणजे पुणे महानगरपालिका. भारतातील पहिला घनकचऱ्यापासून ऊर्जा निर्मिती प्रकल्प पुणे महानगरपालिका येथे आहे. आपला बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, भारतातील पहिले निर्मल भारत अभियान अंतर्गत शंभर टक्के स्वच्छता निर्माण करणारे देशातील पहिले राज्य कोणते? सिक्कीम आहे. भारतातील पहिले निर्मल भारत अभियानांतर्गत शंभर टक्के स्वच्छता निर्माण करणारे भारतातील पहिले राज्य आहे, सॉरी, देशातील पहिले राज्य आहे सिक्कीम. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे आपला, भारतातील पहिले भूजलासंबंधी कायदे करणारे राज्य कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. भारतातील पहिले भूजलासंबंधी कायदे करणारे राज्य आहे महाराष्ट्र राज्य. आपला चौवेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, भारतातील पहिली गुप्तवार्ता प्रबोधिनी कोठे आहे? तर भारतातील पहिली गुप्तवार्ता प्रबोधिनी पुणे या ठिकाणी आहे. कोठे आहे? पुणे या ठिकाणी. तर आपला पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, भारतातील फुलपाखराला राज्य फुलपाखराचा दर्जा देणारे पहिले राज्य कोणते? तर भारतातील फुलपाखराला राज्य फुलपाखराचा दर्जा देणारे पहिले राज्य आपले महाराष्ट्र राज्य आहे. याचं उत्तर आहे महाराष्ट्र. आता आपला शेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, भारतातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर कोणते? तर उत्तर आहे याचं चंदीगड. भारतातील पहिले सायबर डिफेन्स रिसर्च सेंटर कोठे? तर याचं उत्तर आहे झारखंड. भारतातील पहिले cyber defence research centre Jharkhand या ठिकाणी आहे. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, भारतातील पहिले ई गव्हर्नन्स धोरण राबविणारे राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्य. भारतातील पहिले ई गव्हर्नन्स धोरण राबविणारे राज्य महाराष्ट्र राज्य. आपला एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, भारतातील पहिले प्लास्टिक मतदान ओळखपत्र मतदारांना वाटप करणारे राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे त्रिपुरा.
भारतातील पहिले प्लॅस्टिक मतदान ओळखपत्र मतदारांना वाटप करणारे राज्य आहे त्रिपुरा. त्रिपुरा हे राज्य आहे. शेवटचा पन्नास नंबरचा प्रश्न आहे, भारतातील पहिले सी सी टी व्हीच्या निगराणीत आलेले शहर कोणते? तर याचं उत्तर आहे सुरत. भारतातील पहिले सी सी टी व्हीच्या निगराणीत आलेले शहर आहे सुरत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला विद्यार्थी मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.